गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सगळे? आणि आता थंडी पडले कोल्हापुरात, स्वेटर बिटर घालून घसा बसलाय, डोकं दुखतंय. आज सोम आमचा कॉलेजला पण गेला नाही, तर पायाचं जरा वाळू दे म्हटलं त्याला, ते बूट घालून पट्टी करून गेले, सारखं जखम चिघळायला लागले आणि असं झालंय म्हणजे तो गेला नाही. सकाळी सगळी तयारी करून ठेवली होती मी, भाजी करायची, नाश्ता करायची. उठलो सहा वाजता आणि यांनी बोलले त्याला जाऊ नको, मग तो काही गेला नाही आणि मी उठले लेट, डोकं दुखायला. एकदा उठून झोपलं ना की परत चांगली झोप लागते कडक ना. तुमचं तर बरं, आमच्या म्हणजे तुम्हाला सांगते झोपेच्या बाबतीत पडले की झोपले, माझ्या तसं नाही. तिथं कुठं किती दंगा करा आजूबाजूला किंवा काही तुम्ही करायचं ते करा, पण असे झोपतील की म्हणजे काय कुणीच नाही आजूबाजूला, अशा प्रकारे झोपतील एकदम चुस्त मस्त. आणि आता नाश्ता करायचा आहे, तर नाश्त्याला काय बनवायचं बघू. नाश्त्याला काय करू, घावणं का पोहे? घावणं आणि नारळ आणला आहे, तर त्याचं बघा फोडून देतात काय, चटणी करूया आणि घावणं बनवते. बरेच दिवस तांदूळ पण आहे, म्हणजे तांदळाचं पीठ पण आहे. चला मंडळी जाऊया किचनमध्ये, जरा इथं बसले होते उन्हात आणि ह्या रूमच्या याच्यातून फक्त असं थोडं ऊन येतं आहे सकाळी, बाकी कुठं ऊन येत नाही. थंडी वाजायला. तुमच्याकडे काय थंडी आहे की नाही बाबा, कमेंट करा. आमच्याकडे इथं थंडी आहे, थोडीफार आहे, एवढी पण नाही की खूप तसं असं होतंय, पण स्वेटर घातले मी. आणि काय सांगायचं तुम्हाला, डॉनकडे जेव्हा गेलो ना आम्ही तेव्हा ते जे हुडीचं स्वेटर होतं ना ते मी आणलं होतं. आणि तिथं बोलल्या गेल्यावर बोलली, आधी तिनं सांगितलं नाही लिस्टमध्ये सामान आणायचं आहे म्हणून, आणि मला बोलली आई माझ्याकडे एकच आहे ती हुडी आणि ही पण दे मला. तिला मी देऊन आले आणि मी विचार केला अरे बाप आता काय करायचं मला काय. ते इथं हे स्वेटर होतं कोल्हापुरात, मी मागे आले तेव्हा ठेवून गेलेले, गावाकडून आणलेलं आहे, गावाकडचं आहे. मग बरं झालं थंडीला इथं झालं मला, नाहीतर मला तसंच राहायला लागलं असतं. तर काल आणली होते हे फ्रूट्स आणि टोमॅटो वगैरे मिरच्या आणलेल्या आहेत आणि ही बिचारी कोथिंबीर याच्यामध्ये आहे. सामान ना जागाच ठेवायला नाही आहे, धुवून स्वच्छ निवडून ठेवली. मी सकाळी सकाळी उठल्या त्याला भाजी करून देता येईल म्हणून, shepuchi bhaji. आता ही छान झाली बघा, अशी धुवून ठेवली ना की चांगली फुलते पण आणि कापायला आपल्याला बरं जाते. तर आता भाजी राहू द्या, घावणं करूया. त्यासाठी आधी दूध गरम करूया.
आणि काही तर मग इथंच आहे, एवढं सामान आहे. घेऊन घेऊया जरा. तवा आहे ना तो पण सीझनिंग करते. आता गावी जायचं काही नक्की होत नाही आहे, बघू कधी जायचं. आई बोलली आमची सोहमसाठी आली आहेस तर त्याचं सगळं नीट करून त्याला व्यवस्थित मगच ये. म्हटलं करायला घ्यावं तो सीझनिंग, कारण मग आप्पे पण बनवता येईल. कारण त्याला एक दोन तीन दिवस तरी जातात ते करायला सगळं. नाही आहे घावण्यांचं पीठ असले तर पाणी घालायचं, मीठ घालायचं झालं. आणि कांद्याने तेल लावायचं. असं कांदा कट करून घ्यायचा, तेल लावायचं. आधी पीठ मी करून घेऊया, कशी कन्सिस्टन्सी असते दाखवते. दाखवले बऱ्याच वेळेला, कोणीतरी म्हणायचे काय दाखवता येतेच तेच. आता मी नाश्ता बनवते तर तुम्हाला दाखवते, तुमच्याशी शेअर करते. हाताने मिक्स करायचं म्हणजे आपल्याला कळतंय आपल्याला कशी कन्सिस्टन्सी पाहिजे ते. हात स्वच्छ धुतलेत बरं का. <laughs> उठल्या उठल्या पहिला हात धुते. अशा टाईपची कन्सिस्टन्सी पाहिजे, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही. जरा पाणी घालूया, असं सरसरीत पडलं पाहिजे पीठ. आता आपण ह्याला तेल लावून घेऊया. कांद्याला काही टोकच नाही, असं चमचा लावायचा. तसंच लावलं तरी चालतंय, तुमचा जर हे असेल चांगला ना, काई जर चांगली असेल तसंच लावलं तरी चालतंय.
सुरुवातीचं एक थोडंसं असं पिवळं होतंय, कारण की आपण तेलला कांदा लावलेला असतो त्याच्यामुळं. नंतर पांढरे शुभ्र घावणं होतं. अतिशय अलगद उचलायचं, लगेच उचलतात. तर माझा की नाही ही टाईल तयार आहे चांगली, त्याच्यामुळेच मी सोहमकडे दिलेली. त्याला असं पटकन करून खाता येईल, कारण कुठलं खातोय पट्टा जरीच पडलाय तर. एक मिनिटात एक घावण होतंय. तर हे बघा थोडंसं पिवळं झालंय, जाळी कशी पडली छान. कारण की नाही आपण आता दुसरं करूया, दाखवते तुम्हाला. घावण करायला फक्त एकच मिनिट लागते, एका बाजूने अर्धा मिनिट, दुसऱ्या बाजूने अर्धा मिनिट, तेवढं पण लागत नाही. आता हे बघा असं अलगद परतून घ्यायचं. एका मिनिटात एक घावण होतंय आणि हे बघा, असं परतलं जातंय. तुम्ही अगदी जवळून पण बघू शकता ह्याची जाळी. असं गोल फिरवायचं त्याच्यावरनं. सोहम साहेब पण आमचे उठलेले आहेत. साहेबांचे उठून तर पूजा बिजा सगळं आवरलंय, आम्ही झोपलेलोच. आणि आता नारळ आहे, चटणी करायची, फोडून द्या, फोडून जरा. असं एखाद्या जाळीमध्ये किंवा बुट्टीमध्ये काढायचं, म्हणजे ह्याला की नाही वाफेचं पाणी होत नाही आणि खाली, त्यामुळे वाफ निघून जाते. लगेच घडी घालायचं नाही त्याला, वाफ गेली की घडी घालायचं. ही आहे आमची किचनची बाल्कनी. आणि साहेब आमचे फोडतात नारळ. शेंडी काढून आणला. आता शेंडीवाले नारळ मिळतात नाही तर अहो कोल्हापुरात बळ अंबरनाथसारखं की नाही शेंडी नसलेले नारळ मिळत नाही, शेंडीवालेच नारळ मिळतात. यांनी त्याच्याकडूनच काढून आणली होती, घरी कोण काढणार म्हणून. पाणी आहे तरी फोन करा की आणला ह्यांनी त्याच्याकडनं शेंडी काढून, घर खराब झालाय तो. मग आता तर चहा बरोबर खावा.
चहावर खायचं आता.
मग काय घावणं खाण्याचा आता चहा बरोबर खायची. आता त्याला नाईलाज आहे.
गा टाकून द्या. गावाकडे असा कुसला तर नारळ की नाही पोचला म्हणतात ना हो. कुणाला पोचला तर? आता देवाला फोडला नव्हता तुम्ही. सकाळ सकाळी किती फ्रेश वातावरण आहे आणि कोकिळ पक्षी पण ओरडतोय. मी केल्यावर कू अजून करायला जास्त. कोकिळा अजून कोकिळा ओरडाली मी ओरडल्यावर. नाही बंद झाली वाटतं. इकडं उकळतोय चहा आणि ही झालेली आहे घावणं. खूप सारी केलेत मी, चार चार तरी खाऊ नाश्त्याला. चहा असा आमचा आजचा नाश्ता या मंडळी, chaha ghavne खायला. चटणी नाही हो, चटणी नारळ खराब झाल्यामुळे की नाही चहा बरोबर, चहा बरोबर पण चांगले लागतात ना सोम. सकाळ सकाळी चहा बरोबर खाणे. सोमला सवय आहे, सोम चहाच पित नाहीत. मी आल्यापासून चहाची सवय लावली त्याला. चांगलं लागतंय का पण? बरोबर झाले मीठ वगैरे गावनात ना? हां, बाबा नाही विचारते, बाबा काय बोलतच नाही आहेत. <laughs> प्लेट पाहिजे धर, घे त्याच्यात तुला. म्हणजे असं गळते म्हणून मागवलंच होय. <laughs> मला वाटलं काय वेगळे सेपरेट गावणे गेलं. मी पण चहा घेते, गार होते. घ्या. काय हो, काय ऐकला अंबरनाथला चाललाय, तिकडे पण पुसून ठेवा बघ. इथंच तेवढं पुसू नका. पुसणार काय? मी यायच्या अगोदर सगळे चकाचक. मी अंबरनाथला यायच्या आधी सगळ्या चकाचक काचा करून ठेवा. काय करशीला तुम्ही वाटतंय? अंबरनाथला तर कधी फडकं पण हातात घेतलं नाही तर बरं पुसायलाय सगळं. काहीतरी तरी बोला एक शब्द तरी. मला ते एकटीला करायला लागते म्हणून पुसायलाय काय कसं?
सोमला वेळ नाही काय.
कसला जवळ आला माहिती आहे गरुड पक्षी. हा मोबाईलमध्ये असा दिसालाय पण लय मोठा गरुड पक्षी आहे बरं का. हा बघा, यो यो यो, अरे बापरे.
दुपारची वेळ आहे आणि सोम तर कॉलेजला गेलेला नव्हता, त्यामुळे त्याला काय टिफिन दिला नव्हता मी सकाळी. त्यामुळे shepuchi bhaji माझी तशीच राहिली होती. आता सकाळी दुपारी कापून घेतली व्यवस्थित. आणि मेथीची भाजी मी डाळ घालून करणार आहे, मुगाची. मुगाची डाळ पण मी भिजत घातलेली आहे. आणि याच्यामध्ये घालायचं खूप सारा कांदा आणि लसूण. खूप सारा कांदा पण घालायचा आणि लसूण पण घालायचा. काही जण फक्त लसूण घालून करतात, पण कांदा पण खूप सारा घालायचा. त्यामुळे की मी shepuchi bhaji अगदी छान लागते. मिरची घालायची असेल तर फक्त मिरचीमध्ये पण करता येते ही भाजी. आणि आमच्या गावाकडे की नाही ह्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालून करतात, पण मी इकडे मिरचीमध्येच करणार आहे आज. आणि बारीक मिरचीऐवजी तुम्ही मोठे तुकडे करून टाकू शकताय, कारण की मग अचानक अशी तोंडामध्ये मिरची येत नाही खाताना. आणि मोठी मोठी अशी टाकलेली असते की काढून पण ठेवता येते आपल्याला. आमच्या घरात तर तसंच लागते. कधीतरी मी बारीक बारीक मिरची टाकते ना, तर आमच्या ह्यांना आवडत नाही, म्हणतात की मोठी मिरची टाकत जा, अशी बारीक टाकत जाऊ नकोस. त्यामुळे थोड्याशा मोठ्याच मिरच्या असतात माझ्या फोडणीमध्ये नेहमी. आणि फोडणीमध्ये डाळ परतून घ्यायची आधी, त्यामुळे डाळ लवकर शिजते, कारण भाजी शिजायला वेळ लागत नाही, डाळ शिजायला थोडासा वेळ लागतो. थोडंसं परतून घेतलं की डाळ मग पटकन शिजते. आता हळद घातली आहे थोडीशी आणि याच्यामध्ये घालून घेणार आहे shepuchi bhaji. आणि मस्त आम्ही एन्जॉय करणार आहोत दुपारी. फक्त आज काही स्वयंपाक दुसरा नाही आहे, shepuchi bhaji आहे आणि भाकरी करणार आहे मी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. आणि तुम्ही shepuchi bhaji काही वेगळ्या पद्धतीनं करता तर करत असाल तर काही मला नक्की कमेंट करा.